राजा विचार करतो, आपल्याला भूक लागलेली, तहान लागली, पण आता कुठं भेटणार काय? राजाला त्या ठिकाणी एक कुटिया दिसली आणि त्या कुटियाच्या दिशेने राजा आला आणि त्या कुटियाच्या बाहेर एक बाबा बसलेले होते, डोळे बंद करून समाधीमध्ये. जेव्हा बाबा समाधीमध्ये डोळे बंद करून बसलेले, राजाने पाहिलं आणि बाबांना त्या ठिकाणी विनंती केली, बाबा मी राजा परीक्षित तुमच्या कुटियामध्ये आलेलो आहे, मला भूक लागलेली आहे, मला तहान लागलेली आहे, बाबा कृपा करा मला थोडं पाणी द्या, काही खाण्याकरता द्या. पण शमिक नावाचे मुनी डोळे बंद करून त्या ठिकाणी बसलेले आहे, वृत्ती अंतर्वृत्ती झालेली आहे, विदेहावस्था असलेली, कोण आलं कोण गेलं काही घेणं देणं नाही. राजाने पुन्हा आवाज दिला, बाबा मी राजा परीक्षित तुमच्या कुटियामध्ये आलेलो आहे, मला भूक लागलेली, मला तहान लागलेली, बाबा काही खाण्याकरता द्या, काही पिण्याकरता द्या. पण बाबांनी डोळे उघडले नाही. राजा परीक्षिताची कलियुगाने बुद्धी भ्रमित केलेली असल्यामुळे राजा विचार करू लागला, हा कोणी संत दिसत, हा नाटकी बाबा आहे. आपल्याला लांबून पाहिला असेल आणि वाटला असेल या राजाचा आदरातिथ्य करण्यापेक्षा डोळे बंद करून बसा, हा ढोंगी बाबा दिसतो, ढोंगी बाबा, याला काहीतरी दंड दिला पाहिजे, काहीतरी शिक्षा दिली पाहिजे. आपल्या राज्यामध्ये राहून आपला आदर स्वागत सत्कार करत नाही, अपमान केला पाहिजे या बाबाचा. आता पाहिलं इकडं तिकडं आणि एक राजाला मेलेला सर्प दिसला, मेलेला साप घेतला ना, मेलेला साप, आणि या श्रृंगी शमिक मुनींच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकून दिला आणि राजा निघून गेला. जेव्हा राजा त्या ठिकाणी निघून गेला आणि छोटे छोटे मुलं त्या ठिकाणी खेळणारे आले ना धावत पळत, आपल्या गुरूंच्या शमिक मुनींच्या गळ्यामध्ये कोणीतरी मेलेला सर्प टाकलेला आहे. श्रृंगी गेलेला होता स्नान करण्याकरता कौशिक नदीमध्ये आणि मुलांनी धावत नवून सांगितलं, श्रृंगी तुझ्या बाबांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे. या श्रृंगीला कळालं आपल्या बाबांचा अपमान केला. अशी तळपायाची आग मस्तकामध्ये गेली श्रृंगीची. हातामध्ये कमंडलू घेतलं, कौशिक नदीचं पाणी कमंडलू मध्ये घेतलेलं आहे, लाग लाल बुंद डोळे झालेले आणि आला ना श्रृंगी ऋषी.
आपल्या बाबाजवळ आला, माझ्या बाबाचा अपमान केला. तळपायाची आग मस्तकामध्ये गेली, डोळे लालबुंद झाले. माझ्या बाबांचा अपमान करण्याची हिंमत राजाने केली. कमंडलूचं पाणी आपल्या हातामध्ये घेतलं आणि महाभयंकर शाप दिला. ज्या राजाने माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे, आजपासून सातव्या दिवशी या सर्पाचा पूर्वज तक्षक सर्प राजाला दंश करेल आणि राजाचा प्राणांत होईल. महाभयंकर शाप दिला राजाने राजाला. आणि राजाला त्या ठिकाणी राजा जेव्हा गेला आपल्या राजमहिलामध्ये गेला, सोन्याचा मुकुट त्या ठिकाणी उतरवून ठेवला. आणि सोन्याचा मुकुट जेव्हा त्या ठिकाणी उतरवून ठेवला, राजाच्या आणि लक्षात आलं आपल्याकडून चूक झाली, एका साधूचा अपमान झाला, संताचा अपमान झाला. शृंगी ऋषी आपल्या वडिलांच्या मांडीवर डोकं ठेवून त्या ठिकाणी रडू लागला आणि शमीक मुनींची समाधी मोडली. रडणारा पहिला आपला मुलगा, बाळा काय झालं रडायला? आणि मग त्या ठिकाणी शृंगीने.